नमस्कार. स्वामी विवेकानंद प्रेरणा ट्रस्टचे प्रवर्तक मित्रवर्य श्री जितेंद्रजी इंगळे या नूतन संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले पूजनीय स्वामी श्री विष्णुपादानंदजी महाराज, विवेकानंद केंद्राचे पश्चिम बंगाल, सिक्कीम, अंदमान या प्रांताचे संघटक मान्य श्री विश्वासजी लपाळकर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी माता, आजचा दिवस विशेष आहे. विश्व बंधुत्व दिवस म्हणून संपूर्ण जगभर हा दिवस साजरा केला जातो. भारतीय तत्वज्ञानाचा हुंकार जगाच्या पाठीवरती ज्यांनी आजच्या दिवशी बुलंद केला ते स्वामी विवेकानंद यांनी संपूर्ण जगालाच आजच्या दिवशी बंधुत्वाची हाक एका अर्थाने दिली, एक मोठा संदेश दिला आणि त्या ऐतिहासिक दिवसाचं स्मरण आपल्या सगळ्यांना व्हावं. केवळ भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये बंधुभाव निर्माण व्हावा, विश्वबंधुत्व निर्माण व्हावं म्हणून हा दिवस संपूर्ण जगाला प्रेरणा देतो आहे. अशा या पावन दिवशी मित्रवर्य श्री जितेंद्रजी इंगळे यांनी या श्री स्वामी विवेकानंद प्रेरणा ट्रस्टच्या उद्घाटनाचा कार्यक्रम योजला आहे. त्यांची ही जी संकल्पना आहे ती अतिशय समयोचित, सांप्रतच्या काळामध्ये अतिशय आवश्यक असलेलं कार्य हे या संस्थेच्या माध्यमातून ते करणार आहेत. तरुण आहेत जितेंद्रजी, परंतु आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर विवेकानंद केंद्राच्या माध्यमातून त्यांनी 9 वर्ष पूर्णवेळ काम केलेलं आहे आणि सामाजिक सेवेचा वसा एक ध्येय म्हणून त्यांनी या 9 वर्षामध्ये पूर्ण केलेला आहे. सध्याच्या काळामध्ये आपण असं पाहतो की जीवनशैलीचे आजार हा खूप मोठा प्रश्न आज संपूर्ण जगाच्या समोर आहे, तो आपल्या देशाच्या समोर पण आहे, ज्याला नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणतात, NCD असं ज्याचं वर्णन केलं जातं.
आणि हे आरोग्यदायी जीवनशैलीचा विसर आपल्याला पडल्यामुळे हे सगळे आजार एका अर्थाने उद्भवतात. त्यांच्या मुळावरती जाऊन त्याचा शोध घेऊन उपचारांची व्यवस्था नसते आणि म्हणून अतिशय जटिल समस्या या अशा आजारांच्यामुळे उत्पन्न झालेल्या आपण पाहतो. आहार, विहार, विचार ह्या तिन्ही गोष्टींच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आणि ते प्रदीर्घ काळ झाल्यामुळे हे जे आजार आहेत हे मनुष्य जीवन अतिशय दुःखी कष्टी करून टाकतात. आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने भारतीय तत्वज्ञांनी, भारतीय ऋषीमुनींनी आरोग्यदायी जीवन या विषयावरती अतिशय दीर्घकाळ चिंतन, मनन आणि अनेक प्रकारचे प्रयोग केलेले आहेत. त्यातूनच आपल्याकडे योगशास्त्रासारख्या अतिशय जीवनदायी अशा प्रकारच्या एका शास्त्राचा उदय हा झालेला आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून निसर्गाच्या प्रमाणे आपली जीवनशैली जर आपण ठेवली तर अनेक प्रकारच्या समस्या ह्या आपोआप सुटू शकतात असा अनुभव आपण सगळेजणच घेत असतो. निसर्गामध्ये एक जबरदस्त शक्ती असते. तुमच्या अनेक व्याधींच्या वरती निसर्ग स्वतःहून उपचार करण्यासाठी सिद्ध पण असतो. या निसर्ग उपचार पद्धतीवरती पण आपण बऱ्यापैकी आपल्या भारतीय चिंतनाने मनन चिंतन केलेलं आहे, अनेक प्रयोग देखील केलेले आहेत. स्वामी Vivekananda Prerna ट्रस्टच्या माध्यमातून मित्रवर्य श्री जितेंद्रजी इंगळे यांनी या दोन गोष्टींचा प्रचार आणि प्रसार व्हावा असा संकल्प केलेला आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अशा प्रकारचं ब्रीद मनामध्ये घेऊन आणि केवळ जे रुग्ण आहेत, जे पीडित आहेत अशांच्याच जीवनामध्ये सुखद अनुभव या सगळ्या शैलीने येईल असं नाही, तर ही सगळी जीवनशैली निसर्गाशी संबंधित असलेली आणि आपल्या जीवनाला समृद्ध करेल अशा प्रकारचं योगशास्त्राचा आपल्या जीवनामध्ये अवलंब, या दोन्ही गोष्टी जर समाजाने मानवाने स्वीकारल्या तर जीवन अतिशय सुखद, आनंदी अशा प्रकारचं राहू शकतं. श्री जितेंद्रजी इंगळे यांचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून आजच्या या पावन दिवशी, विश्वबंधुत्वाच्या दिवशी या विवेकानंद प्रेरणा ट्रस्टचं उद्घाटन हे होतं आहे. मला असं वाटतं की हा अतिशय उत्तम अशा प्रकारचा योगायोग आहे. आपल्या सगळ्यांच्या सुदैवानी पूजनीय श्री विष्णुपादानंदजी महाराज यांचं उद्बोधन आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
अमृतमयी अशा प्रकारचं पाथेय हे महाराजांच्या तोंडून आपण सगळेजण ऐकणार आहोत. त्याचप्रमाणे आपलं संपूर्ण जीवन समाजासाठी समर्पित केलेले मान्य श्री विश्वासजी हे देखील आपल्याशी संवाद साधणार आहेत. भारतीय तत्वचिंतनाच्या माध्यमातून सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः अशा प्रकारचं जे मनुष्य जीवनाचं उद्दिष्ट असू शकतं ते साकार होऊ शकतं, याचं विस्मरण हे आपल्याला होऊ नये आणि त्याच्या स्मरणातून त्याप्रमाणे आपलं जीवनशैली घडवून आणि आपण सगळ्या प्रकारच्या आनंदाला, सगळ्या प्रकारच्या सुखाला, सगळ्या प्रकारच्या समाधानाला एका अर्थाने प्राप्त करू शकतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये आज दोन महनीय तपपूत अशा व्यक्तींचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. मी स्वामी Vivekananda Prerna Trust या संस्थेला मित्रवर्य श्री जितेंद्रजी इंगळे यांना या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्यामध्ये आणि पूजनीय स्वामी विष्णुपादानंदजी महाराज आणि माननीय श्री विश्वासजी यांच्यामध्ये अधिक काळ मी आपला घेत नाही, आपली रजा घेतो. पुनश्च एकदा या स्वामी Vivekananda Prerna Trust आणि श्री जितेंद्रजी इंगळे यांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यांनी हे लोककल्याणकारी कार्य जोमाने करावं यासाठी जिथे जिथे त्यांना सहाय्यभूत होण्याची आवश्यकता असेल, संधी असेल, त्या ठिकाणी निश्चितपणे आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने परत एकदा शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.